हॅलो.
हॅलो.
हां सर, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
उपोषण चालू आहे, आज पाचवा दिवस आहे.
हां हां.
तर शेतकऱ्याच्या मागण्या आहेत, आपण आले तर थोडंसं बोलणं होईल सर.
नाही, आता माझं ते आता मी चाललोय पैठणला, आता तर नाही होणार येणं, परंतु आता ते आपण सगळा सर्वेच करायला लागलोय, आपण सगळीकडे धावपळ तीच करायला लागलो. आता मी कलेक्टरकडे बसून त्यांच्याकडून तेच काढायला लागलो की किती नुकसान झालं ते मला द्या, आपल्याला शेतकऱ्याला तातडीने मदत करायची. तर तुमची बी आपण सरकार सगळं करतंय आणि आम्ही पण त्याच्यामध्ये दिवस रात्र त्याच्यात टाकतोय.
हां सर. हां सर.
म्हणून तुम्हाला विनंती राहील की तुम्ही हे हा जो आठवडा आहे ना, येणाऱ्या मंगळवारपर्यंत येणाऱ्या मंगळवारपर्यंत कॅबिनेटमध्ये सुद्धा मदत जाहीर होणार आहे.
हां सर.
आता त्याचं सगळं मंगळवारी जाहीर होणार आहे.
मग मग
तर तुम्हाला विनंती,
मंगळवारपर्यंत मंगळवारपर्यंत बसतो सर मग.
आता तू ते तुमची मर्जी. आता आम्ही आम्ही आमच्या पद्धतीने असं एका झटक्यामध्ये करता येत नाही, जिल्ह्याचा सर्व आम्हाला द्यावं लागतं.
हां सर.
सगळं जे काही नुकसान भरपाईचं इथून मागायची किंवा शेतकऱ्याला काय मदत झाली पाहिजे, त्यांचे पंचनामे झाले की नाही झाले, कुणाची शेती खरडून वाह गेलेली आहे, कुणाच्या शेतामध्ये आजही पाणी, त्याच्या त्यांना सगळं मदत त्या पद्धतीने भेटली पाहिजे म्हणून आमचे सगळे ते सर्वे चालू झालेलं आहे, सर्व काही आम्ही कंप्लीट होत आलेलं आहे. म्हणून आता मंगळवारपर्यंत थांबू नका, तब्येतीवर तब्येत खराब होईल, तर आमची विनंती राहील की तुम्ही सोडलं पाहिजे उपोषण.
ठीक आहे सर. हां सर. हां सर.